सर्वप्रथम भिकारचोट झाकणझुल्या आणि नाजायज सरकारचा जाहीर निषेध. महाराष्ट्रामध्ये मागच्या महिन्यामध्ये काय झालं ते तुम्ही बघितलं. मी तर ग्राउंड लेवलवरती लोक बाहेर काढले, मदती दिल्या. शेतकऱ्यांची अवस्था बघितल्यानंतर आज समजतंय की शेतकरी पुढच्या 5 वर्षात पण उभा राहू शकणार नाही जर या सरकारने आपल्याकडे लक्ष नाही दिलं. परंतु शेतकरी म्हटलं की एकजुटीचा प्रॉब्लेम येतो. आपल्या शेतकऱ्यांमध्ये एकजूट कधी झाली आठवतंय कधी? शेतकरी कधी एकजुटीने लढलाय कधी आठवतंय? या महाराष्ट्रामध्ये तर कधीच नाही. अरे ज्या शेतकऱ्याला जय जवान जय किसान या भारत देशामध्ये भारताला कृषी प्रधान देश म्हणतात, पण कृषीची कोणतीही मागणी आली की सगळ्यात आधी डावलली जाते, कारण की कायमस्वरूपी आपल्याला कायम अडाणी ठेवायचं यांना. मागचे 6 दिवस झाले दादा उपोषण करतायत. काल जिल्हाधिकाऱ्यांचं बोलणं ऐकलं असेल तुम्ही, ते शक्य नाहीये. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कशासाठी असतो? सामान्य जनतेचे प्रश्न ऐकून घेण्यासाठीच ना. परंतु या सरकारला फक्त आणि फक्त सत्तेचा माज चढलाय. अरे ज्या लोकांना आपण निवडून दिलं तेच आपल्यावरती दादागिरी करत असतील तर किती मोठी शोकांतिका आहे, विचार करायची गोष्ट आहे. आपण शेतकरी म्हणून जोपर्यंत एकत्र होऊन लढणार नाही तोपर्यंत आपल्या मागण्याच काय, आपल्याकडे कोणी लक्ष पण द्यायला तयार नाही राहणार नाही. अरे यांना 21 लाखाच्या बेडवर झोपण्यासाठी टेंडर काढता येतात, पण तिथं अतिवृष्टी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्याच ऊसामधून यांना पैसे देऊन शेतकऱ्यांना मदत करायची आहे. एवढं नालायकपणाने हे सरकार चालवत आहे. 9 लाख कोटीचं कर्ज आहे हे अगदी अभिमानाने सांगतात हे भिकारचोट, अभिमानाने. त्यांच्या हातात सत्तेच्या चाव्या दिल्या फक्त यांची स्वतःची घरं भरण्यासाठी. त्यांनी स्वतःची घरं भरली, पण सामान्य जनतेचं काय? आज 20,000 कोटी रुपये शक्तीपीठ महामार्गाला दिले, पण शेतकऱ्यांना मदत म्हणून 2200 कोटी रुपयांची तोंडाला पानं पुसणारी मदत दिली. 85 रुपये गुंठ्यामध्ये तुमचं 1 किलो बी येतं. 5,100 रुपये आमच्या मराठवाड्यामध्ये प्रत्येक शेतकऱ्याला भेटणार आहेत. आता तुम्हाला वाटत असेल 8,500 रुपये हेक्टरी मदत केली आहे, त्यातले 60% पैसे तुम्हाला आधी येणार आहेत. किती? 60% म्हणजे 5,100 रुपये कोरडवाहू प्रत्येक शेतकरी बागायतदार नाही आज.
85 रुपये गुंठ्यामध्ये तुम्हाला काय भेटणार सांगा? काय काय साध्य होणार त्याच्यामधून? आणि ही वस्तुस्थिती आहे. शेतकऱ्यांनो, आपली आपली अवस्था एवढी वाईट झाली आहे की आपल्याकडे कोणाचंच लक्ष नाही, आपल्याकडे बघण्यासाठी कोणच नाहीये. म्हणून लढणाऱ्याला साथ द्या. शेतकऱ्याच्या बाजूने कोणीच आवाज उठवणार नाही, कारण की या लोकांना आपण निवडून दिलं, अगदी पाशवी बहुमत घेऊन हे निवडून आले आणि आता यांना सत्तेचा माज चढलाय. यांच्या बोलण्यामध्ये रोज मगरुरी दिसते. एकदा ते शेतकऱ्याला भिकारी म्हणतात, एकदा शेतकऱ्याच्या बद्दल काहीही बेताल वक्तव्य करतात आणि शेतकरी म्हणून आपण शांत राहून ऐकून घेतो, आपल्याला भेटत काहीच नाही. पुढच्या 5 वर्षामध्ये सगळ्यात जास्त आत्महत्या वाढतील शेतकऱ्याच्या, कारण अभूतपूर्व नुकसान झालंय मराठवाड्यामध्ये अतिवृष्टीने. काय मागितलं? ओला दुष्काळ. 2020च्या आधी ओला दुष्काळ नावाची संज्ञा होती, पण आता ती व्याख्याच गायब झाली. ओला दुष्काळ जाहीरच करता येत नाही असं म्हणणं आहे यांचं.
चला, बाकीचे मागं चला बरं. महिला मंडळ.
सगळे मिळून मंगेश दादाला साथ द्या. या 6 दिवसाच्या उपोषणामध्ये प्रशासनाने कोणतीही दखल घेतली नाही. रात्री नाकातनं रक्त आलं तरी जिल्हाधिकारी साहेब सुट्टी टाकून त्यांच्या गावाला पळून गेले म्हणावं लागेल. अरे हे आपलेच लोक ना, सरकारमध्ये असणारी माणसं कोणाची आहेत?
सर, तुम्ही
सामान्य जनतेसाठीच तर तयार झाली नाही. पण नाही, सामान्य जनतेचं यांना काहीच पडलेलं नाही आणि ही वस्तुस्थिती आहे. आज परिस्थिती बघा तुम्ही, काय भेटतंय शेतकऱ्यांना? काहीच तर नाही.
थोडं मागं सरका.
कर्जमाफीचं आश्वासन दिलं, झाली कर्जमाफी, फक्त आश्वासन. आणि त्या आश्वासनाचं काही मागितलं की आम्ही अभ्यास करतोय. अरे अभ्यास तरी किती करणार? लाजा कशा वाटत नाही त्यांना? अभ्यास कशाचा? समित्या स्थापन करतात आणि समित्याच्या नावाखाली त्या समित्यावरती पण खर्च करतात आणि शेवटी आपल्याला भेटतो धतुरा आणि शेतकरी कायमस्वरूपी मागास त्यामुळेच राहायला लागलाय. शेतकऱ्याच्या नावानं एकजूट झाली तरच या देशाचं भवितव्य कुठेतरी चांगल्या हातामध्ये जाणार आहे. शेतकरी जर राहिला नाही तर खाणार काय? या विधात्याने माणसाला बनवलं, आपला माणूस हा पूर्ण शेती आधारितच आहे ना. पण मागच्या 5 वर्षामध्ये 32 लाख हेक्टर शेती कमी झाली आहे. काय राहिलंय शेतकऱ्याकडे? 20-20 हजार, 70-70 हजार कोटींचे महामार्ग बांधून त्याच्यावर माणसं आहेत का हे पण विचारायला पाहिजे ना. बाजारपेठ आहेत का हे पण विचारायला पाहिजे. शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव आहे हे तरी विचारायला पाहिजे, आहे का नाही? शेतकरी रोज देशोधडीला लागतोय आणि मस्तावलेलं सरकार सत्तेच्या मस्तीमध्ये कायमस्वरूपी त्यांची त्यांची मजा घेते. अरे या भिकार चोटांना पक्षाची बांधणी करण्यामध्ये जेवढा रस आहे ना तेवढा सामान्य जनतेच्या प्रश्नामध्ये रस नाहीये.
उद्याच्या इलेक्शनसाठी हे जे नाही ते करतील, हे दसरा मेळावे घेतील, अजून काही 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 करतील, पण शेतकऱ्यावरती पडलेलं हे संकट अजूनपर्यंत यांच्या डोळ्यात आलं नसेल का? आमच्या वालवडला माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आले होते. माझा व्हिडिओ बघितला असेल तुम्ही, शिमला मिरचीचा प्लॉट हे झालेला उद्ध्वस्त. काही नाही, शेत बघायला आले पण डांबरीच्या खाली उतरले नाहीत. जो शेतकरी होता त्याला जवळ बोलवलं आणि सगळ्यात पहिला प्रश्न विचारला की ही शेत तुझंच आहे का? म्हणजे बघा, सुरुवात मगरुरीची सुरुवात. त्यानंतर खर्च विचारला, खर्च किती झाला? मला सांगा, 8.5 एकर शेती, त्याच्यामध्ये शिमला मिरची लावली तर किती खर्च होतो? शेतकऱ्यांनी 19 लाख रुपये सांगितला. दादांनी हसून उत्तर दिलं की एवढा खर्च असतो काय? मग ह्यांच्या शेतामध्ये 200-200 कोटीची वांगी पिकली हे का दिसत नाही, पण शेतकऱ्याचा 19 लाख खर्च दिसला. उद्ध्वस्त झाला शेतकरी तरी पाठीवर थाप देऊन हसतोय अजून पण. त्याला अपेक्षा नाहीच आहे या सरकारकडून काही भेटेल याची, पण थट्टा लावली आहे. तिथंच एका शेतकऱ्यांनी प्रश्न विचारला, दादा शेतकऱ्यांना मदत करायची आहे. त्या शेतकऱ्याला हे म्हणजे तू मुख्यमंत्री हो, मग यांना लाजच नाहीये तो. यांनी सोडून दिल्यात सगळ्या. यांच्याकडे फक्त सत्तेची मस्ती उरली आहे आणि ते पण त्याचं रिझन आपण आहे, त्याचं कारण आपण आहे, आपण यांना निवडून दिलंय. आपल्याला आपला प्रॉब्लेम काय माहितीये, त्या त्या निवडणुकीच्या काळामध्ये 15 दिवस जे वारं वाहत आहे त्या दिशेने आपण वाहतो, तिकडंच उपटतो, आपल्या हातामध्ये काहीच राहत नाही. आपल्याला सुधारावं लागेल आधी. हे जे सत्तेचे मस्ती चढलेले नेते त्यांना पाय उतार होण्यासाठी पाहिजे ते सत्तेची मस्ती उतरली तरच हे सुधारतील, नाही तर हे सुधारणार नाही. अहो काय काय बोलावं, ज्या शेतकऱ्याने प्रश्न विचारला त्याला जेलमध्ये डांबण्यात येतं आणि ही वस्तुस्थिती आहे. या भारत देशामध्ये लोकशाही आहे पण ती नावालाच आहे फक्त. माझी या सरकारला विनंती आहे, शेतकऱ्यांच्या मागण्यांकडे लवकरात लवकर लक्ष द्यावं, नाहीतर तुमच्यासाठी आमच्याकडे खूप स्पेशल स्पेशल गोष्टी आहेत. ट्रॅक्टरमुळे रुमणं जरी आमचं अडगळीत पडलं असेल तरी रुमणं हातात घ्यायचं शेतकरी विसरलेला नाहीये. एक दिवस शेतकरी रुमणं पण हातात घेईल आणि ते रुमणं यांच्या कुठं कुठं पडेल हे सांगता येत नाही. शांत आहेत म्हणजे आम्ही संत नाहीये, परंतु तुम्ही जर लक्ष नाही दिलं, माझं तर मत आहे लवकरात लवकर या महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा, 50,000 रुपये हेक्टरी मदत करावी, जेणेकरून शेतकरी उभा राहील, तो काही कमवून बसणार नाही, घरामध्ये पैसे राहणार नाही, त्याच्यावर झालेलं कर्ज, आपलं जे नगदी पिकासाठीचा जो खर्च झाला तो तरी निघून जाईल. पण नाही, यांनी जर नाही ऐकलं तर यांच्यासाठी स्पेशल काहीतरी करावं लागेल. यांना वटणीवर आणण्यासाठी आपण हातामध्ये रुमणं घ्यावं लागेल. मंगेश दादाच्या उपोषणाला तुम्ही सगळे पाठिंबा द्या. एक दिवस ही जी ठिणगी आहे क्रांतीची, एक दिवस वनवा पेटवणार आहे आणि तो वनवा एवढा मोठा होईल की यांना शेतकरी काय ते समजेल. मंगेश दादांच्या आई आल्या, डोळ्यात पाणी आहे त्यांच्या. रात्री
मंगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. मंगेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ. जय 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 जवान, जय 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 जवान.
मला एक गोष्ट सांगा, या माणसाचं ऑपरेशन झालंय 2021 साली, वडिलांना लिव्हर दिलेलं आहे, पण तेव्हा पण व्यवस्थेच्या पुढे हा माणूस हरला आणि वडील गेले. आज आईच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, रात्री नाकातून रक्त आलं, पण जिल्हाधिकारी साहेब म्हणतायत की ते शक्य नाहीये. काय मागितलं होतं? फोनवरनं बोलणंच ना. पण नाही, मगरूर मगरूर लोक आहेत, यांना फक्त सत्तेचा माज आलाय आणि हा माज आपल्याला उतरवावा लागेल, तेव्हा शेतकरी सुधरेल, नाही तर आपल्याकडे काही नाहीये. काही आपण शेती करतोय फक्त एवढंच आपलं काय आहे ते, बाकी आपल्या हातात काहीच उरत नाही, काहीच. त्या घोटाळेबाजांमुळे, ह्या सत्तेमध्ये बसलेल्या बांडगुळांमुळे आज शेतकरी देशोधडीला लागला हे कोणाला समजना. मंगेश दादाला पाठबळ द्या. हा रविराज शेवटच्या श्वासापर्यंत शेतकऱ्यांसाठीच लढणार, कायमस्वरूपी मंगेश दादा सोबत राहणार, शेतकऱ्याच्या प्रश्नावर कायमस्वरूपी तो आसूड उगारणार, त्याचा वळ यांना आयुष्यभर लक्षात राहणार. कारण की शेतकरी टिकला तरच हा देश टिकेल, तरच हा देश प्रगती करू शकेल. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद. जय हिंद साहेब. मी रविराज साबळे. कालचं कलेक्टर साहेबांचं बोलणं आम्हाला पटलं नाही. काय म्हणतात ना, म्हणजे एवढं बिकट परिस्थिती आहे शेतकऱ्याची. तुम्ही तर बघितलं, तुम्ही पंचनामेही करत असताना काहीच उरलं नाहीये शेतकऱ्याकडे, काही नाही. आमची सोयाबीन डायरेक्ट पिकावरतीच उगवून आली आहे. त्या शेतामध्ये अतिवृष्टीमुळे काही माणसं काढायला जात नाही. काल 2 एकर सोयाबीन काढण्यासाठी 16,000 रुपये आणि त्याच्यातून भेटणार काय सांगा. मग आमच्या रास्त मागण्या, त्याचा योग्य विचार करावा. दादांची जी मागणी आहे तुम्ही कलेक्टर साहेबांना इथं बोलवा, कारण की कलेक्टर साहेब त्यांच्या मर्जीचे जरी मालक असले तरी ते सगळ्यात आधी जनतेचे नोकर आहेत. हे म्हणताना मला पण म्हणायचं नाहीये, पण साहेबांचं बोलणं ऐकल्यानंतर 100% म्हणावं लागेल की साहेब त्यांचं कर्तव्य विसरले आणि ते कर्तव्य त्यांना लक्षात आणून देण्यासाठी मग आम्हाला वेगळं काहीतरी करावं लागेल असंच वाटायला लागलंय.
काल ओघात एखादा शब्द त्यांच्याकडून निघाला असेल, ती गोष्ट नाहीये.
नाही, ओघातच निघतंय सगळ्यांकडून. म्हणजे ऐका ना, ह्यांच्याकडून ओघामध्ये अपमान होतो आणि परत माफी मागायचं ढोंग करायचं, बस, बाकी काही नाही.
ऐका ना, परंतु नाही नाही, परंतु परंतु आज जिल्हाधिकारी संवेदनशील आहे.
नाही ना, संवेदनशील असते तर इथं आले असते. संवेदनशील असते तर 6वा दिवस आहे, माणूस मरणाच्या दाढात आहे. काय आता मौतीला यायचंय का? आणि मुख्यमंत्री कशासाठी आहे? मुख्यमंत्री, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कशासाठी आहे सांगा? महाराष्ट्राचा मुख्यमंत्री खुर्ची गरम करण्यासाठी आहे, 21 लाखाच्या बेडवर झोपण्यासाठी की जनतेसाठी आहे? त्या प्रश्नाचं आम्हाला उत्तर द्या, आम्ही समाधानी राहू. तुम्ही उत्तर दिलं की तुम्ही आम्हाला सांगा साहेब 21 लाखाच्या बेडवर झोपतायत, आम्ही आमचं बघू काय करायचं ते. संवेदनशील नाही आहेत साहेब, संवेदनशील असते तर ही वेळ आलीच नसते. संवेदनशील नाही, कसले संवेदनशील?
बाहेर आहे इन्चार्ज
सूरज, पोलीस आले.
अडकुणे साहेब ते काल आले होते आणि तुम्ही म्हणत असाल
कलेक्टर साहेब रिटर्न कधी येणार आहे वापस?
त्यांचं माहीत नाही, पण आज नाही आहेत साहेब.
नाही नाही, सुट्टी किती दिवसावर गेले? किती दिवसासाठी गेले सुट्टीवर?
ते आता बहुतेक उद्या किंवा हो हो
पत्र होतं ना तुमच्याकडं? किती दिवस येतील?
उद्या किंवा सोमवारी येते.
हा, मग सोमवारपर्यंत बसू आम्ही, उपचार होत नाही सोमवारपर्यंत.
असं नका करू भाऊ. ऐका ना, जे इन्चार्ज आहेत ना कलेक्टर, ते यायला तयार.
कोण इन्चार्ज आहे?
अडकुणे साहेब
नाही ना, कलेक्टर नाही आहेत ना ते, पदभार असणारे कलेक्टर कुठे आहेत? बरं, कलेक्टर एवढं उपोषण चालू आहे आणि पळून का गेले ते? पळूनच म्हणावं लागेल, सुट्टी घेऊन गेलेले नाहीये ते. या आंदोलनाला घाबरून गेलेत का? का झेपण आहे त्यांना? म्हणजे त्यांना ही धड झेपना का?
सगळ्यांनी दखल घेतली ना, सगळ्यांनी दखल घेतली ना.
कोणी
पालकमंत्र्यांनी साधी पाणी सुद्धा गेलं नाही साहेब त्यांना तालुक्यात जमिनीच्या जमिनी खरडून गेल्या. मुख्यमंत्र्यांना बोलणं शक्य नाही फोनवरून, कलेक्टर माहिती येणं शक्य नाही.
पालकमंत्र्याला बोलणं नाही शक्य, मग हे कशासाठी ठेवले तर?
पालकमंत्री बोललो
कधी काय? आणि फोनवर बोलून काय होणार आहे? हा, फोनवर बोलून काय होणार आहे?
म्हणजे मंगळवारच्या कॅबिनेटमध्ये बरं दखल घेतली.
हो दादा, हे सरकार आहे ना गेंड्याच्या कातडीचे आहे, यांना काही फरक पडत नाही. आता उद्यापासून आपण सरकारला बाहेर निघू द्यायचं नाही, यांच्या गाड्या बाहेर जाणार नाही, कोणता आमदार बाहेर निघणार नाही, कोणता मंत्री नाही निघणार बाहेर.
अहो
त्या दादाचा 6वा दिवस चालू आहे, तो मरायला आलाय आणि यांचं काय चालू आहे?
पालकमंत्री म्हणतायत की तुम्ही बसा, तुमचा अधिकार आहे तो, मला काय अडचण नाही.
अधिकार म्हणजे मेल्यावरती काय अधिकार आहे?
हरामखोर आहे ना तोच, हरामखोर आहे.
नाही नाही, आपण हे बघा, मी कन्नडहून आलोय, मी उद्यापासून सगळं जाम करणार आहे.
हा हा,
कोणता आमदार बाहेर फिरणार नाही, कोणी बाहेर फिरणार नाही.
सगळं जाम, पूर्ण जालना.
हा माणूस आमच्या शेतकरीसाठी लढतोय, कोणासाठी लढतोय? हा कृषीप्रधान देश आहे ना हा. मग यांना काळजी नाही का? मी 400 किलोमीटर पायी पायी गेलो तिथं मुंबईला, ते कोणी आपली दखल घ्यायला तयार नाही.
काळजी.
या सरकारला फक्त आपलं मतदान पाहिजे आणि यांना सत्ता पाहिजे, खुर्ची पाहिजे, बाकी काही नाही पाहिजे यांना. दादा तुम्ही घाबरू नका, तुमच्या जीवाला काही झालं ना पेटून टाकू महाराष्ट्र. धान्य देणार नाही आम्ही, आम्ही आमच्या घरी खाऊ. नाही पाहिजे यांच्या गाड्या, नाही पाहिजे यांचे एसी, काही नाही पाहिजे आम्हाला. आपण आपलं पिकू, आपण आपलं खाऊ, नाही विकायचं यांना काही. यांना फक्त मतदान पाहिजे. कशासाठी? तुम्ही घाबरायचे नाही दादा, काय काय टेन्शन घ्यायचं काम नाही. हे काय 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 करतं बघू आपण. पूर्ण यंगस्टर, कोणी आपल्याला कोणी पाहिजे नाही. आपले आई वडील शेती करतील, आपण लढू तुमच्यासोबत. आमचे आई वडील शेती करतील, आम्ही तुमच्यासोबत राहू. आपली शेती सोडायची नाही आपण.
आम्ही कन्नडहून आलोय, संपूर्ण महाराष्ट्राचे शेतकरी तुमच्या सोबत आहे दादा. आता
हा टेन्शन नाही घ्यायचं
या वनव्याला सरकारला विझवता येणार नाही, एवढा मोठा वनवा हा पेटणार आहे, लक्षात ठेवा. सगळ्या शेतकऱ्यांनी साथ द्या आता.
तुम्ही दादा, फक्त खचायचं नाही तुम्ही. कोणी येत नाही आपण बघू.
लाखोच्या संख्येने दादाच्या या उपोषणाला भेट द्या.
हे आपले मतदान घेऊन मंत्री बनले का हे?
जो खरा शेतकरी असेल तो इथं दादाकडे येईल आता.
काय यांच्या धरून आणलेले का हे?
तीव्र आंदोलन, मोठा वनवा पेटवा आता, कारण दादाची तब्येत आपल्याला दादा असणं गरजेचं आहे.
साहेब, या माणसाचं 2019 ला ऑपरेशन झालेलं आहे, लिव्हरचं ऑपरेशन झालंय, छोटं मोठं ऑपरेशन नाहीये.
मंगेश दादा असणं म्हणजे आपल्यासाठी फार मोठी गोष्ट आहे.
ते लिव्हर त्यांच्या वडिलांना दिलं, वडील नाहीत वाचले, ते पण व्यवस्थितच हे होतं त्यावेळेस पण. आज हा माणूस उपोषणाला बसलाय, 6 दिवस झालं, आणि तुम्ही जर फक्त शांत बसून ऐकून घेत असाल तर ही आमच्यासाठी म्हणजे आम्हाला लाजीरवाणी गोष्ट आहे.
एक मिनिट, ओ तहसीलदार साहेब, एक मिनिट इकडे बघा. तहसीलदार साहेब, तुम्ही जर शेतकरी पुत्र असाल तर तुम्ही बी आजपासून उपाशी राहा.
हा रा आम्ही पण राहतो, तुम्ही पण राहा.
साबळे सर, हे सिल्लोड तालुक्याची यंत्रणा सगळी दबाव खाली आहे. या अब्दुल सत्तरच्या सगळे दबाव खाली यंत्रणा सगळी. या माजी मंत्री दबाव खाली यंत्रणा सगळी.
तुम्ही आतापासून चहा बी पिऊ नका आणि पाणी बी पिऊ नका.
हे आम्हाला शेतकऱ्याला भयानक त्रास सर. काय कशी दसरा दिवाळी साजरी करायची दीपावली आम्ही? ही सगळी दबाव यंत्रणा सर. SDM येईल ते पठण अमुक डमुक, कलेक्टर पळून गेला सर.
कळून घे,
काय करायचं शेतकऱ्यांना आम्ही? कशी दिवाळी दसरा साजरी करायची? काय दिवाळी दसरा आम्हाला काहीच माहित नाही. साधे रस्ते सुईना नाही सर, रस्ते वाहून गेले. 2-2 महिन्याचे मुलं आमचे घरात बसून आहे. या कोटीनं भ्रष्टाचार चालला, घरात बसून मिटिंगा चालू अशा.
दाखवू द्या त्यांना, बघू द्या त्यांना, बघू द्या त्यांना, त्याशिवाय समजणार आहे.
हो गोरे साहेब, आज बसा बसा खाली.
आम्ही 6 दिवस उपाशी आहोत.
कोणीच बोलू नका, 2 मिनिटं शांत बसा.
शांत राहा सगळं, शांत राहा. सरकारला इथं आणू आपण.
अरे भैया, असं बसा करू नका, बोलू नका कोणी, गुपचूप बसा, बोलू नका कोणी, बोलू नका.
सगळे शांत राहा, शांत. 2 मिनिटं. या सरकारला झुकवतो आपण, काही अडचण नाहीये. तुम्ही सोबत आहेत ना, हे सरकार इथं गुडघ्यावर येणार 100%. खाली बसा सगळे.
माझं
उपस्थित सर्व भूमिपुत्रांना, शेतकरी बांधवांना, आमच्या माता भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत, सर्व तरुणांना मी विनंती करतो, शांत राहा आणि अतिशय संयमशील असं शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी सुरू असलेल्या लढ्याला मंगेश दादाला तुम्ही बळ द्यायला या ठिकाणी हजारोच्या संख्येनं उपस्थित आहात आणि हजारोंच्या संख्येनं या मराठवाड्यातून तरुण येत आहेत. आज उपोषणाचा 6वा दिवस आणि पोटामध्ये अन्नाचा कण आहे. आज ही मुजोर व्यवस्था, मग राजकीय असेल का प्रशासकीय असेल, दिवसातलं ढगार पोटं काढून 6-6 वेळेस त्यांना जेवण करणाऱ्याला इथल्या शेतकऱ्याचं, इथल्या कष्टकऱ्याचं दुःख समजणं मला वाटत. अरे ही कोणती तुमची नियत? या काळ्या मातीच्या पवित्र शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढणाऱ्या भूमिपुत्राला गेल्या 6 दिवसापासून आज लाखोंच्या संख्येनं समुदाय या राज्यातला पाहतोय. या सिल्लोडच्या भूमीमधून महाराष्ट्रामध्ये एक मोठी क्रांती होण्याचं योग म्हणावा लागेल. मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, सर्व तरुणाईचा आक्रोश निश्चितपणानं या शासनावर मोठा. ज्या मंगेश भाऊंच्या भावना आहेत त्याच भावना गावगड्यातील सर्वसामान्य शेतकरी कुटुंबाच्या आहेत, त्याच भावना सर्वसामान्य गरीबातील गरीब कुटुंबाच्या आहेत. अरे हजारो शेतकरी या राज्यामध्ये आत्महत्या केली, आमच्या हजारो माता भगिनीचं कुंकू या ठिकाणी पुसलं, ह्याला जबाबदार कोण आहे? अरे आमचे शेकडो जनावर कालच्या महिन्यामध्ये वाहून गेले, अत्यंत आमचे शेकडो नागरिक या पुराच्या पाण्यात वाहून गेले. नेमकी मंगेश भाऊंची मागणी तरी का? आणि हे जर तुम्हाला खऱ्या अर्थानं समजणार नसेल तर बेटे तुम्हाला खुर्चीवर बसण्याचा कुठलाही नैतिक अधिकार नाही. अरे तुम्हाला शरम वाटली पाहिजे शासन म्हणून. अरे या लेकराचा कोणता काही वडील आमदार मंत्री खासदार नाही, पण बेटे हो या करोडोंच्या भूमिपुत्राचं प्रेरणास्थान म्हणून मंगेश भाऊची कोणी आमदार मंत्र्याला जुमानणारी नाही. मला मुद्दा स्पष्ट केलं पाहिजे. अरे काय मजा लावली का? अख्खा महाराष्ट्र मंगेश भाऊ साबळे यांच्या पाठीशी आहे. आज मंगेश भाऊंच्या जर केसाला जर धक्का लागला तर महाराष्ट्र पेटल्याशिवाय शांत बसणार नाही, भले आमचा जीव जाओ.
आणि हे बोलत असताना मला मुद्दाम सांगितलं पाहिजे, अरे शासन म्हणून तुमचं जे काही दायित्व आहे, तर बेटे एवढी शरम तुमची कोणत्या भिकेला गेलेली आहे? तुम्हाला थोडी तरी.